आदरणीय Karad sir, doctor Vishwanath Karad sir, त्याचप्रमाणे पॅन्थर नेते यशवंत भाऊ नडगम यांच्या मातोश्री आदरणीय विमलताई भुजंग नडगम या दोघांनाही यंदाचा रमाई रत्न पुरस्कार जागतिक कीर्तीचे विचारवंत आदरणीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर यांच्या हस्ते नुकताच करण्यात आला.
व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे तह हयात अध्यक्ष डॉक्टर श्रीपाल सबनीस सर, आज ज्यांना आपण रमाई रत्न पुरस्काराने सन्मान केली सन्मानित केलेले आहे ते एम आय टीचे सर्वे सर्वा professor doctor Vishwanath Karad sir आणि नडगम, यशवंत नडगम आमचे मित्र, त्यांच्या मातोश्री ॲडव्होकेट अविनाश साळवे, सोनगरा सर, आमच्या काकू महेश थोरवे, उपस्थित मान्यवर, नमो बुद्धाय, जय भीम. गेली बारा वर्ष या रमाई महोत्सवाचा अध्यक्ष म्हणून मी काम पाहत आहे आणि माझ्या बरोबरीने हे मुख्य विठ्ठल गायकवाड. आज आमचा एकच ध्यास आहे की रमाईंचं नाव जागतिक कीर्तीवर पोचवायचं, बस एवढा एक ध्यास आहे आमचा.
आणि बाबासाहेब आंबेडकर मोठे होतेच, पण आज त्यांना आईंची साथ मिळाली म्हणून ते मोठे झाले नडगम. आज ते अभ्यास का करू शकले? कारण त्यांना आईंचा खंबीर साथ होती. आईंनी रमाईंनी सांगितलं होतं की तुम्ही अभ्यास करा, बाकी मी सांभाळते. चार लेकरं गेली पण बाई खचल्या नाहीत, आई खचल्या नाहीत, ते लक्षात घ्या. त्यामुळं आज हा महोत्सव आज उत्तरोत्तर प्रगतीपथावर आहे.
परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई व सर्व महानुभावांना अभिवादन करतो. आजचे सत्कार मूर्ती डॉक्टर विदा कराड साहेब, त्याचबरोबर दुसऱ्या सत्कार मूर्ती आमच्या मातोश्री नडगमताई आणि ज्यांच्या लेखणीतून एक सामर्थ्यवान असं निर्मित निर्मिती केली ते सगळ्या तुमच्या आमचे आवडते जे मराठी साहित्य संमेलनाचे द हयात अध्यक्ष माननीय श्रीपाद सब डॉक्टर श्रीपाद सबनीस साहेब, माझ्या सभागृहातील सहकारी लताताई राजगुरू व सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि ज्यांच्या प्रेरणेतून हा सत्कार सोहळा नेहमी होत असतो आणि माता रमाई महोत्सव होत असतो, ते तुमच्या आमच्या सगळ्यांचे लाडके विठ्ठलराव गायकवाड. आज खरंच एक अतिशय चांगला सत्कार या ठिकाणी माता रमाई महोत्सवाच्या वतीनं झाला. डॉक्टर कराड साहेब यांनी केवळ शिक्षणाच्याच बाबतीत क्रांती केली नाही, तर आळंदीचं पूर्ण कायापालट त्यांनी केला. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे देवालय असेल, त्याचा परिसर असेल, त्याचं त्यांनी जे सुशोभीकरण केलं आणि संपूर्ण देशात एक एक मानदंड जो तयार केला आणि त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात देखील त्याने लाखो विद्यार्थी घडवले आणि तद्वतच त्यांनी भारत देशाचा देखील हात बळकट केला. असे कराड साहेबांचा इथे सत्कार होतो. खरं आम्ही सर्व भाग्यवान आहे की आज आम्ही सगळे त्यांच्या सत्काराला उपस्थित आहोत. त्याचबरोबर माता नडगमताई यांचाही सत्कार होतोय. त्यांनी यशवंत नडगमसारखा एक चांगला कार्यकर्ता घडवला जो समाजाप्रती सातत्याने कार्यरत असतो. गोरगरिबांचे प्रश्न असतील, झोपडपट्टीतील धारकाचे प्रश्न असतील आणि तिथे संघर्षमय वा-, कुठलीही वा-, गोष्ट असेल तर नडगम पुढे असतात आणि त्या मातेचा सत्कार होतोय. मी जास्त काय बोलणार नाही. त्या दोघांनाही मी मनापासून धन्यवाद देतोय आणि शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
मित्र हो, मला आज मोठा आंतरिक समाधान आहे की मी या ठिकाणी आमचे सर्व सन्माननीय मित्र प्रमोद आडकरजी, आमचे सन्माननीय मित्र विठ्ठल गायकवाड, सचिन इटकर आणि लताताई राजगुरू, दयानंद राजगुरूच्या कन्या आहेत का, पत्नी, फार माझा खूप जवळचा संबंध, या सर्वांच्या खरं म्हणजे यांच्या माध्यमातूनच इथं येणं झालं. मी असं म्हणालो, मला आंतरिक समाधान एका गोष्टीचं आहे की आमचे सन्माननीय ज्येष्ठ साहित्यिक ज्यांच्या हस्ते आता सन्मान झाला, परंतु खरं म्हणजे रमामाईला अभिवादन करण्यासाठी मी खरा इथं आलो. एवढे दिवस येणं झालं नाही, कदाचित त्याची थोडीशी खंतही मनात वाटली. हे सर्व पाहिलं आणि तुमचं भाव, तुमची निष्ठा, श्रद्धा, रमामाईच्या जीवनाचा संपूर्ण इतिहास तुमच्या डोळ्यासमोर आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल बोलत असताना खूप आठवणींचा बाजार आहे की डॉक्टर कधी कधी मी एका सा लहान खेड्यातून आलो, जनावरांच्या गोठ्यात शाळा असायची, शेण काढायचं आणि फाटके गान गोनपटाचे पोते टाकून शाळा भरायची आणि गाई म्हशी रानातून चरून आल्या की त्यांच्या गळ्यातली घंटी ही शाळेची घंटी होती. हे मोठेपणा सांगायचं नाही, हा प्रवास कसा घडला हा विषय. गायकवाड, विठ्ठल, योग असावा हा. मला आठवण झाली आज या निमित्ताने की मी जेव्हा माझं छोटंसं गाव सोडून शाळा नव्हती, मी माढ्याला शिकायला गेलो होतो. माझ्या गुरुजींचं नाव भीमराव गायकवाड होतं आणि त्यांच्या घरात मी वाढलो. त्यांची तीन चार मुलं आणि मी एकत्र शिकत होतो. नेमचंद, हिराचंद अशी त्यांची नावं मला आठवली. हे सांगण्याचं कारण असं की ज्या पार्श्वभूमीवर आपण झालो आणि ज्या आपण या ठिकाणी आज जे बसलो याचं सर्व श्रेय बाबासाहेब आंबेडकरांना जातं.
हे स्तुतीचा विषय नाही. आपल्यासारख्याने काय त्या महामानवाची स्तुती करावी, त्याला विश्वमानव म्हणा, सर्व शब्द अपुरे आहेत असं माझं मत आहे. त्या स्थितीत गेल्याशिवाय आणि रमामाईचं आणि भीमरावांचं, आंबेडकर साहेबांचं जीवन, मग बडोद्याच्या गायकवाडकरांच्या तिथे केलेली त्यांची सर्व्हिस असेल, तिथले मान अपमान असतील आणि जीवनात केवढ्या यातना आहेत हे थोडंसं समजून घेतलं तर खरं म्हणजे डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. तो त्याग आणि समर्पण, मला माझ्या मोठ्या बहिणीची आठवण झाली. मी आता पुन्हा रमामाईचं जीवन चरित्र थोडंसं चाळत होतो, पूर्णपणे माहिती नव्हती, पण बाबासाहेबांच्याबद्दल मी परवाच लंडनमध्ये बाबासाहेब ज्या ठिकाणी ज्या खोलीत अभ्यास केला त्यांनी त्या खोलीला भेट देऊन आलो. तिथं बसून ज्या ठिकाणी बाबासाहेब बसायचे त्यांची अभ्यासिका, तिथं वंदन करून येण्याचा गेल्या वर्षी मला योग आला. हे नियतीचे संकेत असतात असं माझं मत आहे. तुमची आमची आजची भेट, आडकर असतील, हे विठ्ठल असेल, हे निमित्त झाले. पण मी पुन्हा एकदा सांगतो की या भारत देशाची खरी दिशा आणि आजचं काही वैभव पाहिलं तर मला माझ्या गावातलं फार मोठा इतिहास आहे. तो नामदेव, तो परसू, तो दगडू रामोशी, गुंडीबा हे मला शाळेत घेऊन जायचे. आणि त्या काळामध्ये मला सद्बुद्धी का होत होती माहीत नाही, परंतु जेव्हा आमच्या घरामध्ये मोठं जेव्हा फंक्शन आमचं होतं तर त्या काळामध्ये बावन्न सालची गोष्ट आहे. पहिल्या जरा बऱ्यापैकी घराण्याचं लग्न म्हणलं तर असायचं, पोते दळून आणायचे, गहू दळून आणायचे, काय करायचं. तर माझं आणि वडिलांचं बोलणं झालं तेव्हा मला उगीच आठवणी झाल्या बरं का, मी जरा लांब बोलतोय. वय वर्ष माझं एकवीस बावीस आहे. तर मी दादांना म्हटलं, दादा आपण पाटलाली देशमुखांनी किती पंचपक्वानाचं जीवन जेवण दिलं तरी त्यांचं समाधान होत नाही. तर म्हणलं आपण पंगत पूर्वी बसायची ना, तर आपले बांधव हरिजन मागासलेल्या वर्गातल्या लोकांना शेवटी पंक्तीला बसवायचे. मी उलटी पंगत करायला लावली.
मी त्यांना म्हणलं पहिले हे बांधव की ज्यांना गोड दिल्यानंतर त्याचं पोट तरी भरेल, चवीनं खातील ते, आणि पाटलं देशमुख आपण दुसऱ्या पंक्तीला बसू. एकोणीसशे पन्नास बावन्नची गोष्ट आहे. हे का सांगायचं, माझं मोठेपण सांगत नाही, पण ते रुजलं गेलं, ते रुजलं गेलं. आणि तेव्हापासून मग आता विश्वधर्मी, मानवताधर्मी जे काही कार्य निमित्त आहे, मी माझ्या गेल्या महिन्यापासून एक विचार करतोय. आता बाबासाहेबांनी जी घटना लिहिली त्याची खूप चर्चा चालू आहे, त्याला धक्का पोचतो की काय, राजकीय बोलत नाही मी, राजकारण हा माझा विषय नाही, परंतु एवढी मोठी विद्यापीठं झाली, काय झालं. मी त्या शाळेत असताना मला पाच रुपये महिना जेवण आणि राहणं, मिलोची भाकरी आणि मीठ आणि पांढऱ्या मिरच्या फेकून देतात ना आरतीवर, त्याची चटणी आणि त्याचं पाणी आणि तीन आण्याची थाळी जर्मलची, आणि त्याच्यामध्ये ती भाकरी चुरायची मिलोची आणि ते वरपायचा काला. महिना पाच रुपये. आणि माझे गायकवाड मास्तर हे गुरुजी, तेही गरीब होते, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व अत्यंत आनंद आणि ती चव अजूनही तोंडावर आहे माझ्या. ताजमहालमधली नाही, मी ताजमहालमध्ये फाईव्ह स्टारमध्ये जाण्याची मला सवय नाही. हे का सांगायचं की ते कणाकणात रुजलेलं आहे. आनंद असा आहे की त्या ठिकाणी जर बाबासाहेब आंबेडकरांनी जर तेव्हा या पद्धतीने संपूर्ण देशाला आणि जगाला एक दिशा दाखवली नसते तर तुम्ही आम्ही इथं नसतो बरं का. गायकवाड शक्य नव्हतं. तुम्हाला असो, मला असो, सर्वांना असो, सबनीस सर कदाचित याचं विश्लेषण जास्त चांगलं करतील, कारण का त्या माणुसकीचा वास इथं अंतरंगात आहे. आणि त्याला ये हृदयीचे ते हृदय घातले असं म्हणतात. आणि ज्याचं मन निर्मळ आहे, ज्याला स्वार्थ नाही आणि ज्याला घमेंड नाही, गर्व सर्वात वाईट, अहंकाराचा वारा न लागो राजसा असं म्हटलं आहे. सर्वात वाईट गोष्ट असेल तर गर्व झाला की डोकं फिरतं बरं का. साध्या गोष्टी आहेत, याचं चिंतन सर सांगू शकतील. म्हणून मला विशेष आनंद आहे की यांच्या हस्ते हा सन्मान इथं व्हावा आणि या रमामाईच्या पायाशी हे घडावं, हे फार महत्त्वाचा मुद्दा आहे. मी लिहून ठेवा, आपल्या मनात कधी विसरू नका.
की शंभर टक्के शंभर टक्के मला सगळ्या गोष्टी आठवायला लागल्या आता. परंतु गंमत अशी की खरोखरच ज्या ठिकाणाहून मी आलो, मी तुम्हाला गंमत म्हणून सांगितलं नाही हे की तीन आण्याची भिकारीची थाळी असते ना, जर्मलची, ॲल्युमिनियम म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये ते मिरच्याच्या देठाचं पांढऱ्या फेकून दिल्या मिरच्या आडतीवर, त्याचं मिठाचं त्या मिलोच्या भाकरीमध्ये चुरून खायचं, त्याची चव अजूनही राहायचं कारण असं आहे की अजूनही त्याची इच्छा होत नाही बाकीची फाईव्ह स्टारची. बाबासाहेब आंबेडकरांचे दिवस मी मगाशी वाचत होतो, काय असेल त्या रमामाईची अवस्था त्या परळच्या भागामध्ये, बडोद्याच्या गायकवाडांच्या दरबारामध्ये त्यांचे कसे अपमान झाले तुम्हाला माहीत आहे. पण हे सर्व सहन का केलं तर या समाज बांधवांच्या उद्धाराकरता केलं. त्यांना बॅरिस्टर म्हणून कदाचित इंग्लंडमध्ये राहता आला असता, अमेरिकेत राहता आला असता. जगातल्या हायेस्ट इतक्या डिग्र्या कोणाकडे नाहीत बरं का, भारतातल्या कोणाकडे नाही. इतका बुद्धिमान, इतका विद्वान, आणि जणू काही याला एक मुक्ती म्हणतो आपण, एका अत्यंत वाईट अवस्था. पूर्वीची अवस्था मला गावातली, मला माझ्या गावातली आठवते, जोडे काढून जावं लागायचं समोरून जाताना पाटलाच्या, अवघड होतं फार. कथा तर खूप लांब आहे, पण आज खरं म्हणजे रमामाईच्या चरणी वंदन करण्याकरता बाबासाहेबांचं स्मरण घेऊन काहीतरी आपल्यात काही चूक असेल तर ती सुधारण्याकरता आपण आपण काय करतोय आता, इथं कशाकरता आलो, तर माझं काही याच्यापेक्षा आणखीन काही कणभर मला करता येईल का? मी सुदैवाने आता माझ्याकडे एवढी पुस्तकं आहेत की नाही माहीत नाही, पण माझ्या बाकीच्या सर्व ज्ञानोबा तुकोबाच्या बरोबर मला भेद दिसत नाही. मी पंढरपूरला गेलो की सर त्या चोखोबाच्या पायरीला पहिलं वंदन आणि मग पुढचं पाऊल, मग नामदेव आहे. चौदा माणसांनी एकाच वेळा समाधी घेतली आहे, चौदा. आणि चोखोबाचा अभंग तर वाचून बघा, समजून तर घ्या ना, पण वाचला पाहिजे ना. चोखोबा असेल, गोरोबा असेल, बाकीचे सर्व, आणि जातीभेद नाही. सातशे वर्षापूर्वी एक ब्राह्मण, एक माळी, एक धनगर, एक अजून कोणी हरिजन गिरिजन, सगळे एका पंक्तीला बसलेत, लक्षात ठेवा. हा समाजवाद आहे. जातीवर बोलू नये, पण हिंदुत्वाच्या भावनेमध्ये छत्रपती शिवरायांनी जो हिंदवी स्वराज्याचा मंत्र दिला, रयतेचं राज्य म्हटलं, ती आपल्या जीवनाची दिशा आणि ते आपलं कर्तव्य आणि दाखवला मार्ग बाबासाहेबांनी. फुले आंबेडकरांनी जेव्हा म्हणतो आपण, तेव्हा बोलत असताना माझ्या मनात एक असा विचित्र असा विचार कधीकधी येतो की तथागत गौतम बुद्धाचं पंचशील आणि माऊलीचं पसायदान, तुम्हाला विश्वास बसणार नाही, पहिली विभूती ज्ञानेश्वर म्हणजे ब्राह्मण नव्हे, ज्ञानेश्वर हे ज्ञानाचं मूर्तिमंत प्रतीक आहे. त्यांनी असं म्हटलंय, याती कुळ माझे गेले हरपुणे, मला जात धर्मन कुळ माहीतच नाही. आणि सातशे वर्षापूर्वी ज्या मंदिरामध्ये जायची बंदी होती तिथं सर्वांच्या करता ते खुलं केलं, स्त्रियांच्या पासून सर्वांच्या करता. आणि म्हणून ज्ञानेश्वराने आता विश्वात्मके देवे आणि तथागत गौतम बुद्धाचं चिंतन जे आहे ते पूर्णपणे पंचशीलच्या रूपात आहे. तत्व एकच आहे, भाषा एकच आहे आणि मानव कल्याणाचा विश्व कल्याणाचा संदेशही दोघांचा एकच आहे. हे आपल्या ध्यानी आलं पाहिजे आणि त्याचा आदर्श म्हणजे बाबासाहेबांनी आपल्याला मार्ग दाखवला. मी त्याच्याकरता त्यांना अभिवादन करतो, रमामाईच्या चरणी वंदन करतो आणि तुम्हाला सर्वांना धन्यवाद देऊन थांबतो. जय भीम.
या ठिकाणी डॉक्टर विश्वनाथ कराड आलेले आहेत, त्यांचा आपण सन्मान केलेला आहे. यशवंत नडगम यांच्या मातोश्री त्यांचा सन्मान केलेला आहे आणि श्रीपाल सबनीस सरांच्या हस्ते हा सन्मान झाला आहे. आपण त्यांच्यासाठी थांबलो. या ठिकाणी ग्रंथ महोत्सव सुरू केलेला आहे आणि विठ्ठलाने एक अप्रतिम कल्पना सांगितली की तुम्ही दुसऱ्या गोष्टी काही वाहू नका, इतर मंदिरामध्ये काय फुलं वाहत असतील, हार वाहत असेल, काय किंमत असेल, तुम्ही एक पुस्तक घ्या आणि रमाईच्या चरणी वाहा आणि आम्ही जसं महान ग्रंथालय करू, अशी एक अफलातून कल्पना मांडली आणि ती साकार होत आहे असं मला वाटतं. कारण शेवटी ग्रंथ हेच ज्ञान आहे आणि ग्रंथसाहेब म्हणजे आश्चर्य वाटेल की शिखांनी परमेश्वराच्या जागी ग्रंथाची स्थापना केलेली आहे आणि तो आपल्या डोक्यावर आहे. किती अद्भुत आहे. आणि आज सकाळी गुरु ग्रंथ साहेबाचे सगळे जे शिष्यगण आहेत त्यांनी रमाईची पहाट म्हटली, याचा मला खूप आनंद झाला. तर ही जी अप्रतिम कल्पना आहे आणि तीच कल्पना या विश्वाला तारणारी आहे. पंचशील ते पसायदान हे सरांनी सांगितलं, मी ते त्यांची कल्पना लिहून काढली आणि लवकरच ती प्रकाशित होणार आहे. पंचशील ते पसायदान आणि पसायदान ते प्रास्ताविका संविधानाची, हा जो प्रवास आहे भारताचा तो उपस्थित राहणार आहे. तेव्हा मी आजच्या या पुरस्कार मिळाल्याबद्दल आमचे जे मार्गदर्शकही आहेत, मित्रही आहेत आणि सर्वोत्परीनं ज्यांनी जगासाठी एक अद्भुत स्मारक तयार केलेलं आहे. जगामध्ये ताजमहाल प्रसिद्ध आहे, पण काही दिवसांनी आपण पाहाल की ज्ञानेश्वर तुकारामाचा हा विश्व कार्यासाठी झालेला घुमट हा प्रसिद्ध होईल आणि लाखो लोक जगातले या ठिकाणी येतील आणि एक मानवी एकात्मतेचा विचार स्वीकार करतील. धन्यवाद. जय भीम.